नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण दोन प्रकारच्या कोशिंबीर बघू. एक आहे कोबीची कोशिंबीर आणि दुसरी नंतर टॅमॅटोची कोशिंबीर दाखवणार. आता ह्या कोशिंबीर कोबी पहिल्यांदा घेते. हे साहित्य सगळं घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते नंतर. कोबी खिसून घेतलेला आहे, तर एकत्र पहिल्यांदा ह्याच्यात क घेते मी काढून. हे कोबी, हे गाजर दोन्ही मिक्स करणार आहे आपण. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट, ही कोथिंबीर आणि चमचाभर साखर. ह्याच्यात आवडीनुसार मीठ घालायचं. आता मी ह्याला देणार आहे फोडणी. ह्याच्यामध्ये दही घालून घ्यायचं आहे. हे साधारण हे हा दोन चमचे दही मी घेतलेले आहे. आता उन्हाळ्यात दह्याचा दह्याचा जास्त वापर करायचा, कारण दही थंड असतं. ताक वगैरे मठ्ठा करून प्यायचा, छान लागतं ते सगळं. आता मी फोडणी देते त्याला. नेहमीच्या सवयीप्रमाणे आपली फोडणी द्यायची. मोहरी, तेल गरम करत ठेवलं आहे. मोहरी, जिरे, हिंग. कोशिंबिरींना हिंग भरपूर घालायचा. हिंग आणि हळद. आता ह्याच्यातमध्ये घालते मी मिरच्या. दोन मिरच्या आहेत. तिखट जसं असेल त्या पद्धतीने करा. ही आपली फोडणी तयार झालेली आहे. आता आपण ह्याच्यात गरम गरम फोडणी ह्याच्यात घालून घ्यायची आहे. हे मस्त विरघळा विर साखर आणि मीठ विरघळस्तोपर्यंत चांगलं हलवायचं, एक जीव करायचं आणि सर्व करायचं नंतर. हे बघा, मस्त पांढरी, हिरवी, केशरी गाजराचा रंग छान दिसते एकदम. हे अशा पद्धतीने आपली कोबीची आणि गाजराची कोशिंबीर तयार झालेली आहे. आता आपण टॅमॅटोची कोशिंबीर बघूया. हे टॅमॅटो आहेत, एका ताटात काढून घेते मी. कांदा घालायचा आहे त्याच्यामध्ये, शेंगदाण्याचं कूट, कोथिंबीर, दोन चमचे दही.
चवीपुरतं मीठ घालायचं आहे आणि मिरच्या आणि फोडणी घालते मी आता. फोडणी घेऊया. मोहरी, तेल गरम करत ठेवलं होतं मी. मोहरी, जिरे, हळद आणि हिंग. आता ह्या मिरच्या घालून घेते याच्यात. गॅस घालवलेला आहे. आता ह्याच्यामध्ये घालून घेते सगळं मी. हे आता सगळं चांगलं घा मिक्स करून घ्यायचं की त्यात साखर मीठ सगळी विरघळली पाहिजे. बरे काकडीची किंवा टोमॅटोची कोशिंबीर केली, जेवायला बसले की चांगली हलवून घ्यायची, भरपूर वेळा हलवली नाहीतर त्याला पाणी सुटतं. कोबीच्या ह्याला पाणी जास्त सुटत नाही, पण ह्याला मात्र टोमॅटोच्या कोशिंबीरीला पाणी सुटतं, कारण कांदा आणि टोमॅटोमध्ये ऑलरेडी पाणी भरपूर असतं. त्यामुळे ऐन वेळेला जेवायच्या वेळेला ती हलवून घ्यायची, नाहीतर पाणी एका बाजूला आणि कोशिंबीर एका बाजूला होते. ही आपली झाली टोमॅटोची कोशिंबीर. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला दुसरी पण दाखवतो. हे आपल्या अशा दोन कोशिंबिरी तयार झालेल्या आहेत.